आधी वंदू या भगवंता, आधी वंदू या भगवंता, मायभूमी भारत माता.
सर्व धर्म शांती समता, गुरुजन माता पिता, राष्ट्राचा पालन करता, निसर्ग अन्नदाता, वैज्ञानिक रक्षण करता, माता भगिनी भ्राता.
स्मरू कुराण बायबल गीता, स्मरू कुराण बायबल गीता, आता गिरू एकच कित्ता, आता गिरू एकच कित्ता.
आळवूया गुणवत्ता, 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 गुणवत्ता,
ध्यास आमचा गुणवत्ता,
गुणवत्ता, गुणवत्ता, गुणवत्ता, गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.
बलवान गुणवान.
शिवाजी बाबा साबळे. मी इयत्ता तिसरी शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा अंथुर्णे. आज त्या महामानवाची जयंती आहे, ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. त्यांच्यासाठी मी एक पाळणा गीत म्हणणार आहे. एप्रिलचा महिना पावन झाला, दीनांचा नाथ जन्माला आला. भीमाई पोटी सूर्य उगवला, झो बाळा झो झो रे झो. भीमाई पोटी सूर्य उगवला, झो बाळा झो झो रे झो. पहिल्या दिवशी आनंद भारी, गुढ्या तोरणी उगवली दारी. बुद्धी पुढी दुनिया झुकली रे सारी, झो बाळा झो झो रे झो. बुद्धी पुढी दुनिया झुकली रे सारी, झो बाळा झो झो रे झो. दुसऱ्या दिवशी हर्ष हो झाला, आया बायांना दृष्ट ग काढा. चंद्र सूर्य तारे ओवाळून टाका, झो बाळा झो झो रे झो. चंद्र सूर्य तारे ओवाळून टाका, झो बाळा झो झो रे झो. तिसऱ्या दिवशी एका रे जना, आकाशी झाली भीम गर्जना. जय भीम जय भीम बोल रे मना, झो बाळा झो झो रे झो. जय भीम जय भीम बोल रे मना, झो बाळा झो झो रे झो.
चौथ्या दिवशी आणा दप्तर, भीमाईचा लेक बॅरिस्टर झाला. हाती पुस्तक पेन कोटाला, झो बाळा झो झो रे झो. हाती पुस्तक पेन कोटाला, झो बाळा झो झो रे झो. पाचव्या दिवशी फुले सुगंधी, पावन झाली महूची माती. देव अवतरला उद्धारासाठी, झो बाळा झो झो रे झो. देव अवतरला उद्धारासाठी, झो बाळा झो झो रे झो. धन्यवाद.
ढाबळे आहे. आज चौदा एप्रिल म्हणजे शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा असा संदेश देणारे महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची आज जयंती. त्यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी मध्य प्रदेशातील महू येथे झाला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय राजघटनेचे शिल्पकार आहेत.
किती उडून गेला भरारा, आले किती गेले किती उडून गेला भरारा, संपला नाही आणि संपणार नाही माझ्या भीमाचा दरारा, संपला नाही आणि संपणार नाही माझ्या भीमाचा दरारा. नमस्कार, माझे नाव आर्या दीपक थोरात, इयत्ता तिसरी. आज मी तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी दोन चार शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार आहेत. त्यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी मध्य प्रदेशातील महू या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव रामजी आंबेडकर व आईचे नाव भीमाबाई असे होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी चवदार तळे सत्याग्रह, मनुस्मृती दहन, काळाराम मंदिर प्रवेश, पुणे करार, इंदुकोट बिर्ल अशी अनेक सामाजिक कार्य केली. त्यांनी शिका, संघटित व्हा व संघर्ष करा हा संदेश दिला. दूर दुर्दैवाने सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन्न रोजी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे महापरिनिर्वाण झाले. यांचे कार्य आणि विचार आपल्याला सदैव प्रेरणा देतात. अशा या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना माझे कोटी कोटी प्रणाम. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मानाचा मुजरा, सगळ्यात आधी आदराचा मानाचा मुजरा, सगळ्या नि- निळा कडक क्रांतिकारी जय भीम. नमस्कार, माझे नाव आदिती किशोर साबळे, इयत्ता तिसरी. आदरणीय मुख्याध्यापक, इतर मान्यवर, वंदनीय गुरुजन वर्ग व माझ्या लाडक्या मित्रमैत्रिणींनो, आज मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्ताने मी माझे मनोगत व्यक्त करणार आहे. युगायुगांचा आज काळोख संपला होता, मानवतेचा महानायक प्रज्ञ सूर्य जन्मला होता. युगायुगांचा आज युगायुगांचा आज काळोख संपला होता. मानवतेचा महानायक प्रज्ञा सूर्य जन्मला होता. मित्र हो, ज्याप्रमाणे सूर्याची तेज, सागराची खोली आणि आकाशाची उंची शब्दात मांडता येत नाही, तसेच बाबासाहेबांची महती शब्दात सांगणे केवळ आवश्यक आहे. चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव या दिवशी मध्य प्रदेशातील महू या गावी भीमराव जन्माला आले. शिक्षणापासून विकासापासून लांब असलेल्या एका समाजात जन्माला आले. त्यांना शालेय शिक्षण घेताना अस्पृश्य म्हणून मानहानी स्वीकारावी लागली, पण यामुळे खचतील ते बाबासाहेब कसले? या संघर्षातून त्यांनी अस्पृश्य आणि दीनदलितांचे उद्धार हेच जीवनाचे ध्येय ठरविले हेच जीवनाचे ध्येय ठरविले. आपले ध्येय साध्य करण्यासाठी शिक्षण हे एक मात्र हत्यार आहे हे बाबासाहेबांनी फारच लवकर ओळखले. बाबासाहेब म्हणायचे, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, कारण शिक्षण हे एक वाघिणीचे दूध आहे, जो ते घेईल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. बाबासाहेबांनी प्रचंड कष्ट आणि संघर्षातून अमेरिकेतील अमेरिकेतील थेट कोलंबिया विद्यापीठातून कायद्याची पदवी घेतली. आपल्या देशातील शोषित माणसांना समूहाला एकत्रित करण्याचा शिक्षणाचा वापर केला. मोजावी किती उंची तुमच्या कर्तृत्वाची, मोजावी किती उंची तुमच्या कर्तृत्वाची. बाबासाहेब तुम्हीच शिकवली व्याख्या जगाला माणसातल्या माणुसकीची. बाबासाहेब तुम्हीच शिकवली व्याख्या जगाला माणसातल्या माणुसकीची. बाबासाहेबांनी हिंदू कोड आणि बिल तयार केले. स्त्री शिक्षण, स्त्रियांचे मूलभूत हक्क यासाठी कार्य केले यासाठी कार्य केले. महाड येथे चौदा तळ्याचा सत्याग्रह केला. नाशिक येथे काळाराम मंदिरासाठीचा संघर्ष केला. सूर्याचे तेज कधी मिटणार नाही, सागराचे पाणी कधी आटणार नाही. सूर्याचे तेज कधी मिटणार नाही, सागराचे पाणी कधी आटणार नाही. एकच काय हजार जन्म घेतले तरी बाबासाहेबांचे उपकार कधी फिटणार नाही. एकच काय हजार जन्म घेतले तरी बाबासाहेबांचे उपकार कधी फिटणार नाही. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय भीम, जय महाराष्ट्र.
संपला नाही आणि संपणारही नाही माझ्या भीमाचा दरारा. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन व उपस्थित उपस्थित माझा नमस्कार. आज मी आपल्या समोर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची यशोगाथा सांगण्यास उभी आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे हे राज्यघटनेचे शिल्पकार तसेच तसेच कायदा मंत्री होते. त्यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव मध्ये मध्य प्रदेशातील मध्य प्रदेशातील महू या गावी झाला.
श्रेया कासाबे, इयत्ता तिसरी. आज मी तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विषयी दोन तीन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांततेने ऐकावे अशी माझी नम्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राज्य भारतात भारतीय राज्य घटनेचे शिल्पकार आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी मध्य प्रदेशातील महू या गावी झाला.